निलंगा तालुक्यात पंचायत समिती गणासाठी 10 महिलांना तर 10 पुरुषांना संधी. निलंगा पंचायत समिती सभापती पद अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव. निलंगा तालुक्यात पंचायत समितीच्या 20 गणाची आज आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली. यात अनुसूचित जातीसाठी चार जागेवर यात दोन महिला, अनुसूचित जमातीसाठी केवळ एक महिला आरक्षण. नामा प्रवर्गासाठी पाच जागा असून यात तीन महिलांना संधी भेटणार आहे. तसेच सर्वसाधारण 10 जागेवर आरक्षण असून यातील चार जागेवर महिलांची वर्णी लागणार आहे. तर एकूण 20 पैकी 10 पुरुषांना तर 10 महिलांना संधी मिळणार आहे. निलंगा तालुक्यातील आरक्षण पुढील प्रमाणे जाहीर झाले. यात पानचिंचोली अनुसूचित जाती, निटूर सर्वसाधारण, आंबुलगा बुद्रुक अनुसूचित जाती, केळगाव सर्वसाधारण स्त्री, लांबोटा अनुसूचित जाती स्त्री, शेडोळ, दापका, अणसरवाडा, हलगरा सर्वसाधारण, सावरी अनुसूचित जाती स्त्री, औराद शहाजानी नामा प्रवर्ग, बोरसुरी सर्वसाधारण, चिंचोली सा नामा प्रवर्ग स्त्री, मदनसुरी सर्वसाधारण स्त्री, कोकळगाव नामा प्रवर्ग स्त्री, सरवडी सर्वसाधारण स्त्री, कासार शिरशी नामा प्रवर्ग, कोराळी नामा प्रवर्ग स्त्री, तांबाळा सर्वसाधारण स्त्री, कासार बालकुंदा अनुसूचित जमाती स्त्री अशी आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यावेळी निवडणूक पीठासन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांना सहाय्यक म्हणून तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, अप्पर तहसीलदार शिवाजी कदम, नायब तहसीलदार विनोद करमरकर यांनी काम पाहिले. तसेच यावेळी राजकीय क्षेत्रातील सुरेंद्र धुमाळ, पंकज शेळके, प्रमोद मरुरे, गंगाधर चव्हाण, नूर पटेल, अपराजित मरगणे, परमेश्वर सूर्यवंशी, महेश देशमुख, हाजी सराफ, नयन माने, स्वरूप धुमाळ, व्यंकट बिरादार, विशाल गोरे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.